आहोत मटर पनीर आणि पुऱ्या. तर चला बघूया याची एक रेसिपी. Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटर पनीर आणि त्यासोबत पुरी बनवणार आहोत. अर्धा कप ना रवा घेतलाय, बारीक एकदम रवा आहे ह्यो. थोडंसं पाणी घालून घेऊया आणि ह्याला भिजवूया आपण. चांगला भिजवून घेतलाय. आता पीठ चाळून घेऊया गव्हाचं. पीठ चाळून घेतलंय, मैदा बी 1 कप चाळून घेतलाय मी आणि गव्हाचं पीठ बी घेतलंय. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता अजवाइन घेतलेत बघा, हातावर असं घासून घेऊया आणि ह्याच्यात टाकूया. तेल ओतूया. आता पीठ मळून घेऊया. थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. मळून घेतलंय बघा, मस्त असं घट्टसरच मळायचं, लई पातळ बी मळू नका. आणि झाकून ठेवूया ह्याला साईडला. घेतलेत बघा 2 टमाटो घेतले ते, 3 कांदा घेतले ते, लसूण घेतलाय, अद्रक घेतलाय. ह्यांना आपण कापून घेऊया पहिला. मोठं मोठं कापून घेतलंय मी, ह्याला आपण भाजून घेऊया पहिलं. थोडंसं ओतूया तेल. थोडा कांदा कापून घेतलेला घालूया, लसूण बी, अद्रक बी हलवून भाजून घेऊया. 1 चमचा जिरं टाकूया, हलवून घेऊया. धनिया घेतलाय 1 चमचा भरा, 1 चमचा काजू घेतले ते 5-6, तर हलवून भाजून घेऊया. टमाटो घालूया कापून घेतलेले. कोथिंबीरचे देठ आहेत बघा, हे भाजून घेऊया सगळा मसाला. तर भाजले बघा टमाटो कांदा, त्याला काढून घेऊया आपण, एका प्लेट काढून घेऊया. मिक्सरला लावून घेऊया आपण एकदम बारीक पेस्ट. मटर भाजून घेऊया, हलवून भाजून घेऊया. ओतूया तेल.
हलवून भाजून घ्या चांगलं. छान असं मटर भाजले ते काढून घेते एका प्लेटात. पनीर बनवायसाठी बघा कढाई ठेवले, तेच तेल वतूया. चांगलं तापले, ह्याच्यात घालूया फूल, मोठी इलायची, काळी मिरची 4, लवंग, दालचिनी आणि तेजपत्ता. ह्याला भाजून घेऊया आपण. लाल मिरची ह्याला बघा बारीक करून घेतलंय, थोडं पाणी घालून बारीक करून घेतलंय. आता ह्याच्यात घालून घेऊया आपण. आता हलवून घेऊया मसाला. छान असं भाजून घेऊया मसाला. आता ह्याच्यात आपण हळदी घालून घेऊया. अर्धा चमचा बघा हळदी घातले. पनीर मसाला 1 चमचा, धनिया पावडर 1 चमचा, पावडर 1 चमचा, हिंग, लाल तिखट पाणी घेऊन घेऊया सगळा मसाला, म्हणजे करपत नाही. पाणी ओतलंय बघा आणि हलवून घेऊया. मसाला आपला छान असा भाजलाय. घालूया मटर भाजून घेतले होते, त्याला बी हलवून घेऊया. गरम करून घेतले बघा, पाणी ओतूया आपण. आता हलवून घेऊया आणि मीठ टाकूया. कापून घेतले बघा बारीक. पनीर बी घालूया भाजीत. पनीर घातले, हलवूया भाजीला. आता भाजी इकडे साईडला ठेवून देऊया शिजत्या. आपण आपण पुऱ्या तयार करून घेऊया. जरा कोथिंबीर टाकूया वर भाजीत. पुऱ्या बनवून या आपण. पहिले गोळे बनवून घेऊया बारीक बारीक एवढे असे आणि साईड ठेवून देऊया, म्हणजे आपल्याला भराभरा लाटता येतील. पिठात बुडवून घेऊया आपण एक गोळा आणि लाटूया पुऱ्या.
लाटून तयार आहे आपली. आणि एक 4-5 अशाच पुऱ्या लाटून घेऊया, मग आपण तळूया. घेतले त्या बघू शकता अशा. आता घेऊया आपण. तेल ठेवलं होतं, तेल चांगलं गरम झालंय, तळून घेऊया मस्त अशी पुरी. असं थोडंसं वर प्रेस करायचं, वर यायला आले त्या झाले का नाही. आता कशा टम्म फुगल्या त्या, जवळनं दाखवायला आल्या एकदम तुम्हाला. या पनीरची भाजी एकदम मस्त लागते, नक्की करून बघा तुम्ही बी. आता काढून घेऊया पुरीला. बघा कशा टम्म फुगल्या त्या पुरी. पुरी तळून घेऊया. घालताच कसं वर यायला लागले पुऱ्या. असं पीठ छान मळलं नाही, छान होते पुऱ्या. छान अशा तळल्या त्या पुऱ्या काढून घेऊया या बी पुरीला. आणि सगळ्या पुऱ्या अशाच तयार करून घेते. शिजले आपलं, करून घेऊया. पनीर, मटर पनीर और पुरी बनवून तयार आहे. कसं वाटलं नक्की सांगा तुम्ही व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.